मला इथं सगळे काय ठरवलंय काय पत्रकारांनी? होय, जाधव हसतोय का आला का म्हणजे मला शंका वाटायला लागली. तर सगळेच आमचे सहकारी पत्रकार मित्र, बारामतीहून सुद्धा काय पत्रकार आलेले आणि सर्व उपस्थित सभासद आणि उपस्थित सर्व सहकारी बंधू भगिनी आणि तरुण सहकारी मित्रांनो, मी सुरुवातीला आपणा सर्वांचं स्वागत करत असताना खरं म्हणजे आजचा दिवस हा कर्मयोगी शंकररावजी पाटील उर्फ भाऊ यांना खऱ्या अर्थानं आदरांजली अर्पण करणारा खऱ्या अर्थानं आजचा दिवस आहे. कारण भाऊंनी गेले 35 वर्ष या कारखान्याच्या उभारणीच्या काळामध्ये जे कष्ट घेतलं, चेअरमन म्हणून भाऊंनी अनेक वर्ष या कारखान्याचं काम बघितलं. नंतरच्या काळामध्ये 2-4 वर्ष वहिनीने चेअरमन म्हणून काम केलं आणि 2012 नंतर ही जबाबदारी चेअरमन म्हणून माझ्या खांद्यावर आपण सर्वांनी टाकली. 2012 ते 2014 पर्यंत काय अडचण नव्हती, कारण आपण राज्य सरकारमध्ये एका महत्वाच्या पदावर आपण काम करत होतो. त्यावेळेस खूप संघर्ष झाला, त्यावेळेस खूप अडचणी निर्माण झाल्या. मोठे भाऊ असताना डिस्टलरी उभा करताना अडचण झाली, मोठे भाऊ असताना खाजगी कारखाना सहकारामध्ये करताना सुद्धा भाग भांडवल देण्यामध्ये सुद्धा अडचण निर्माण झाली, गव्हर्नमेंट गॅरंटी देण्यामध्ये सुद्धा अडचण निर्माण झाली. पण त्यावेळेस शंकरराव चव्हाण राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि मग तो प्रस्ताव आला, तो पण झाला नाही. आणि 95 साली तुम्ही मला आमदार म्हणून निवडून दिलं आणि मला आठवतंय की दुसऱ्या का तिसऱ्या कॅबिनेट मीटिंगमध्ये हशू अडवाणी हे राज्याचे त्या काळामध्ये अर्थमंत्री होते, गोपीनाथ मुंडे साहेब राज्याचे उपमुख्यमंत्री होते आणि आज दुर्दैवानं मनोहर जोशी साहेब नाहीत आपल्यामध्ये, ते राज्याचे मुख्यमंत्री होते. आणि त्यावेळेस वकील साहेब खास बाब म्हणून कर्मयोगी साखर कारखान्याला सरकारी भाग भांडवल देण्याचा प्रस्ताव आला आणि मला वाटतं 96 साली आपल्याला 9.5 कोटी रुपये राज्य सरकारचे पहिल्यांदा या कर्मयोगी साखर कारखान्याला मिळाले आणि त्यातून आपला हा कारखान्याचा प्रवास हा पुढं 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 घेत गेला. पण दुर्दैवानं 14ला राजकीय समीकरण बदलली, 19ला राजकीय समीकरण बदलली, 24लाही राजकीय समीकरण आपली अडचणीत आली आणि मग 11-12 वर्ष कुठलाही राजकीय आपल्याला आश्रय नसताना सुद्धा हा कारखाना ठीक आहे अडचणीतून चालवत चालवत आपण गेलो. पण या ठिकाणी मला सांगायला अभिमान वाटतो की या सगळ्या अडचणी जरी आपल्या पुढे आल्या तरी आपण कधी डगमगलो नाही. पण या सगळ्या टीका सहन केल्या आपण, सगळ्याचे आरोप प्रत्यारोप आपण सहन केले, पण आजचा दिवस या 12 वर्षाच्या तपश्चर्यावरती खऱ्या अर्थानं आज शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आर्थिक परिवर्तन आलंय याचा आनंद आज मला मनापासून या ठिकाणी झालेला आहे. हृदय भरून येत आहे. गोष्टी अडचणीच्या झाल्या. एक वेळ कमी मिळाल्यामुळं 10-15 दिवस आपले कारखाना सुरू करायला लागले. त्यामुळं आपल्याकडचे 5 बॉयलर आहेत, त्यातला एक बॉयलर तर आपण कधी 10-12 वर्षात लाईनवर घेतला नव्हता, तो त्यांना दुरुस्त करावा लागला. तो दुरुस्त करण्याकरता म्हणून लागणारं मटेरियल मिळत नव्हतं, कारण त्या जुन्या साईज होत्या सगळ्या. कधीतरी 1932 आणि 1942चा फ्रॉस्टरचा बॉयलर, त्याचे पार्ट्स मिळत नव्हते. पण तेही त्यांनी जॉबवर करून मेहनत करून मागच्या 2 दिवसापूर्वी तो बॉयलर सुद्धा लाईनवर आला. अजून इन हाऊससाठी एक 3 मेगावॅटचं टर्बाईनचं काम राहिले, ते आज उद्या मला वाटतं पूर्ण होईल. आणि ते झाल्यानंतर काल आजपासून आजच 8300 टन क्रशिंग झालंय. त्यामुळे आता उद्यापासून आपला कारखाना 9000 प्लसनी चालायला कुठलीही अडचण राहिली नाही, हे मला या ठिकाणी सांगायचं. त्यामुळे आता प्लॅन्ट सुस्थितीत झाला. तुम्ही आता हे झालं नुसतं एक बघून या, आपलं बगॅस सेव्हिंग किती आहे माहिती आहे का? माहिती घेतली का आपण? काय 12% बगॅस सेव्हिंग आहे आता. म्हणजे 2 लाख टन क्रशिंग आता होईल. आता यार्डामध्ये जवळजवळ 25 का 28 हजार टन बगॅस शिल्लक आहे. जर 12 लाख टन झालं तर 1.5 लाख मेट्रिक टन बगॅस आपल्याकडे शिल्लक राहील. म्हणजे बगॅस ठेवायचं कुठे सुभाष हा प्रश्न आहे. आता सगळं तेच आहे, पण कुठल्या तरी गोष्टीला एक योग लागतो आणि मला असं वाटतं तो सुवर्ण योग आता आपल्याला आलेला आहे. त्यामुळे आता प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये आनंदाचे दिवस आता आल्याशिवाय राहणार नाहीत, ही अवस्था आता या संदर्भातली मित्रांनो निर्माण झालेली आहे. आणि म्हणून आपली जबाबदारी काय आता? मला सारखे शेतकऱ्यांचे फोन येतात, अहो भाऊ सांगा शेतकीला वाहनं टाकायला, वाहनं टाका. इथं वाहनच 15,000 टनाची आवक येते. माझी सगळ्याला हात जोडून विनंती, सगळ्याला सांगतो, पाणी आहे आता, ऊस कोणाचाही राहणार नाही, सगळ्याचा ऊस जाणार आहे, अजिबात चिंता करू नका. त्यामुळं आता बऱ्याच लोकांनी तुडी बंद केल्यात बाहेरच्या कारखान्याच्या, वाहनं इकडे डायव्हर्ट व्हायला लागलेली आहेत. कारखाना जर 9,000 टनांनी चालला तर 6,000-6,500 टनाचा बॅलन्स राहील. एक शिफ्ट आपली 3,000नी चालेल, म्हणजे दुप्पट बॅलन्स राहील. जास्त बॅलन्स राहणं सुद्धा ऊस शिळा राहिला तर रिकव्हरी परिणाम होईल. रिकव्हरी परिणाम झाला तर मग 3350चा आकडा कसा गाठायचा हाही प्रश्न परत आपल्या पुढे येईल. तर हे सगळं अर्थकारण जे आहे हे थोडं आपण समजून घेतलं पाहिजे. आणि मला असं वाटतं सगळ्यांनी एक खून गाठ बाळा, आम्ही दोघंही तुम्हाला ग्वाही देतो, एकाचही टिपरू शेतात राहणार नाही, सगळं गाळप झाल्याशिवाय कारखाना बंद होणार नाही. बरोबर आहे का ना? लक्षात आहे ना आता? आता उगाच बाकीच्या गोष्टीची अडचण करू नका. बाहेर ऊस घातल्यावर काय काय त्रास होतो मी सांगायची गरज नाही, 12 वर्षाचा अनुभव तुमच्या नजरेला आहे.
त्यामुळे आता व्यवस्थित सगळं झालंय. थोडं हा सीझन जर आपण 12 लाखाचा केला, विथ प्रॉपर रिझल्ट आपण केले, तर पुढच्या वर्षी मात्र आपण 15 लाख टनापर्यंत सुद्धा गाळप केल्याशिवाय राहायचं नाही. हे उद्दिष्ट सुद्धा आपल्याला आता पाळावं लागणार आहे. आणि त्याच पद्धतीनं नीरा भीमा कारखाना आणि कर्मयोगी कारखाना, त्याचं कार्यक्षेत्र वेगळं आहे, पण दोन्ही कारखान्याचं नियोजन एक चांगल्या पद्धतीने आपण करतोय. अजून 1 वर्ष 2 वर्ष आपल्याला अजून अशीच मेहनत घ्यावी लागेल. एकदा का हे सगळं सेट व्यवस्थित झालं मग मात्र काही अडचण कुणाची येणार नाही. हळूहळू सगळं कॉम्प्युटरायझेशन होईल, सगळ्या तुडीचा प्रोग्राम, हार्वेस्टिंगचा प्रोग्राम, नोंदीचा प्रोग्राम, हे सगळं जे आहे हे आता नव्या पद्धतीने आपल्याला करावं लागेल. कामगारही सगळे आपले चांगलं काम करतायत, तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला या पुढच्या काळामध्ये सुद्धा आपल्याला खूप चांगल्या पद्धतीनं पुढं जाण्याची आवश्यकता आहे, हे मला या निमित्तानं आपल्या सर्वांना सांगायचे. आता आपले पगार जर बघितले दोन कारखान्याचे, तर इथला पगार 1 कोटी 70 लाख, 1 कोटी 50 लाख रुपये साधारणतः महिन्याला होतोय आणि नीरा भीमाचा पगार साधारणतः 1 कोटी रुपये होतोय. मी दोन्ही कारखान्याचे पगार 2.5 2.75 कोटीच्या दरात जातो दोन्ही कारखान्याचे. मला काल छत्रपती कारखान्याचे चेअरमन भेटले, कालच भेटले मला. माणूस खरंच चांगला आहे बापू बरं का, पण आता काय झालंय, 22 वर्ष ज्याला बाजूला केलं ह्यांनी पाक धो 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 धुतलं सगळं आणि आता बापूच्या गळ्यात घातलं सगळं. मला म्हणले बापू, मला म्हणले नामदार साहेब आमचा पगार 3.5 कोटी आहे म्हणले महिन्याला. कुत्रे पाटील 3.5 कोटी रुपये महिन्याला छत्रपतीचा पगार. मी म्हणले एवढा? अहो म्हणजे 850 माणसं कामाला लावलीत म्हणले आमच्या महाभागाने, 850 माणसं सांगतो ज्याला. आता अशा जर तुम्ही राज्याचं नेतृत्व करणारी माणसं जर अशी वागायला लागली तर संस्था, शेतकरी याचं काय भवितव्य काय राहणार आहे ह्याचं सांगा मला तुम्ही. आणि म्हणून आज आपण ह्या सगळ्या गोष्टी बारकाईनं काटकसरीनं, शेवटी हे बघा म्हणजे आमचं तर दोघाचं असं ठरलंय, काय जरी असलं तर दराच्या बाबतीत कॉम्प्रोमाइज करायचं नाही, बरोबर आहे का नाही? ऊसाचा दर हा कायमच आपल्या कारखान्याचा. आता या वहिनीचाही पायगुण चांगला दिसतोय मला वाटतं कुत्रे पाटलांच्या मिसेस, आणि तिकडे चेअरमन झाले तर आमच्या मंडळी त्यांचाही पायगुण बराच दिसतोय सांगतो. काय कळलं नाही सांगतो तुम्ही आता काय केलं दोघींनी मला काय माहित नाही सांगतो हा, पण चांगली गोष्ट आहे. त्यामुळे आता हळूच कुजबुज आहे, निराभिमाचं काय होतं, तिकडे 3100 इकडे 3350 अशी आहेच कुजबुज काहीतरी. बापू कुठे? बापूचं कसं असतं माहिती का, स्वतःला बोलायचं असतं, दुसऱ्याने असं असं म्हणलं असं बापू म्हणतात. ठीक आहे करू, तिथं बी मार्ग काढू आपण, काय काळजी करू नका. शेवटी ह्या सगळ्या संस्था शेतकऱ्यांच्या हिताकरता आहेत, चांगल्या चालल्या पाहिजे. कालच मी नागपूरला होतो, मग अशी आता राजू बोलला, मी नागपूरला गेलो. काय गेलो नागपूरला? कारण मला दिल्लीवरून निरोप आला की राज्य सरकारची शिफारस झाली पाहिजे. म्हणून काल देवेंद्र फडणवीस साहेबांना एक पत्र दिलं, एकनाथ शिंदेंना एक पत्र दिलं, अजितदादाला भेटायला गेलो पण ते आलते इकडे निघून पुण्याला कुठंतरी, त्यामुळे त्यांची माझी भेटच झाली नाही, तर त्यांचं बी पत्र तयार केलं म्हणलं.
आणि पत्रामध्ये तीनच गोष्टी लिहिल्या. राज्य सरकारने केंद्र सरकारला MSP 41 रुपयाची शिफारस राज्य सरकारने करावी, ती मुख्यमंत्र्यांनी मान्य केली. आता आपली शिफारस राज्याची, मी देवेंद्र फडणवीस साहेबांचं पण अभिनंदन करतो, त्यांनी या ठिकाणी सांगितलं की आम्ही शिफारस या ठिकाणी करू. आता मगाशी मला दिल्लीवरून MDंचा फोन आला, एक पत्र मागितलंय प्राईम मिनिस्टरच्या ऑफिसने आता आणि केंद्रीय गृहमंत्र्यांच्या ऑफिसमधून. आताच मला इथं बसले बसले मेसेज आला, उद्या सकाळी त्यांना एक पत्राची कॉपी जाईल. आणि आम्ही अशी मागणी केली, दुसरी मागणी अशी केली की इथेनॉल जे आहे त्या इथेनॉलचे दर तुम्ही 2-3 वर्ष वाढवले नाही, तुम्ही फक्त सी मोलॅसिसचे दर वाढवले, तुम्ही बी हेवी मोलॅसिसचे दर वाढवले नाही, तुम्ही सिरप आणि ज्यूस इथेनॉलचे दर वाढवले नाही, ते दर वाढवा. कारण आमच्या डोक्यात आता ही 3350चा कसा हिशोब पुरा करायचा आहे हे डोक्यात आहे गणित आपल्या. हा नाही तर उद्या ते तोट्यात गेलं म्हणजे पुन्हा आपली पंचायत व्हायची. स्वतः कसं तरी एवढं अब्दून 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 कसं तरी आता रुळाला हल्ली गाडी आपली. त्यामुळं सगळी सोंग करता येतात पण ते सोंग करता येत नाही आपल्याला. तर तो एक मार्ग आपण त्या ठिकाणी काढलाय. तिसरा मुद्दा, को जनरेशनला आपल्या कारखान्याला 6 रुपये 93 पैसे मिळणार आहेत या वर्षी युनिटला. नेरा भीमाला सुद्धा, कारण अजून एक वर्ष आहे. मी सहकार मंत्री असताना जे करार केले होते 2012-14ला, त्याचा फायदा कसा होतोय बघा. आज राज्य सरकारची पॉलिसी 4 रुपये 50 पैशाची आहे, आपल्याला 6 रुपये 93 पैसे रेट मिळणार आहे. आम्ही त्याच्यामध्ये अशी मागणी केली की 1.5 रुपया पर युनिट राज्य सरकारने आम्हाला अनुदान द्यावं त्या कोजन करता. आणि त्याला देवेंद्र फडणवीस साहेब म्हणले ठीक आहे, मी या अधिवेशन संपल्यानंतर कॅबिनेटमध्ये चर्चा करून मार्ग काढू. सांगण्याचा उद्देश असा आहे, आता दुसरं एक पत्र मागितलंय केंद्र सरकारला की इथेनॉलला अजून 50 कोटीला परवानगी वाढवून द्यावी. ते पत्र आता इस्मा असेल, आयजॅक असेल, नॅशनल फेडरेशन असेल, हे का सांगतो मी, शेवटी ह्या पॉलिसी दिल्लीमध्ये ठरतात आणि तिथं जर आपण योग्य मागणी नाही केली तर मग उद्या आपला हा धंदा सुद्धा, उद्योग सुद्धा अडचणीमध्ये येऊ शकतो. आणि म्हणून 50 कोटी लिटर इथेनॉलला अधिकची मागणी आपण करतोय. आणि आता 15 लाखाचा जो कोटा दिला एक्सपोर्टला तो अजून 10 लाखांनी वाढवावा, असे जे प्रॅक्टिकल मुद्दे आहेत. आणि त्याच्यामध्ये राज्य केंद्र सरकारला कुठलाही आर्थिक भार नाही ह्याच्यामध्ये, फक्त ऍडमिनिस्ट्रेटिव्ह निर्णय करायचा. उद्या जर 3100चा MSP 41 केले तर केंद्र सरकारला 1 रुपया द्यावा लागणार नाही, मार्केट आमचं आपोआप त्या ठिकाणी एस्टॅब्लिश होईल. किंबहुना हाय ते मार्केट 37 रुपयाचे तरी आमचं स्टेबल राहील. हे का सांगतो मी, शेवटी हा उद्योग 99.9% हा केंद्र सरकारच्या नियंत्रणामधला हा उद्योग आहे. आणि म्हणून अशा पद्धतीने आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो आपल्याला पुढे जायचंय. आणि हे सगळं करत असताना येणाऱ्या भविष्य काळामध्ये कुठेतरी आपल्याला या सगळ्या साखर उद्योगाला न्याय प्राप्त देऊन देण्याची भूमिका आपल्याला या ठिकाणी करावं लागेल. आता आपल्या भागामध्ये मध्ये केळीची लागवड फार वाढली, ड्रॅगन फ्रूटची लागवड वाढली, डाळिंबाची लागवड वाढली, द्राक्षाची लागवड वाढली.
आता यावर्षी मला आपल्याला आव्हान करायचंय, ज्याला जे करायचे फळबागा ते करा, त्याबद्दल आमचं काही दुमत नाही. पण जेवढं क्षेत्र आपल्याकडे शिल्लक असेल ना, आता ऊस लागवडीच्या भागाला लागा सांगतो. आता जेवढं क्षेत्र मोकळं असेल तिथं ऊस लावा, फक्त वरचा भाग मोकळा सोडा आपला, हा बाकी जिथं असेल तिथं कांदा दाबा, काय हरकत नाही सांगतो. त्याचं कारण असं आहे की आता या पद्धतीने आपली कारखानदारी चालल्यानंतर चांगला भाव मिळेल, दोन पैसे शाश्वत आपल्या याच्यामध्ये येतील आणि त्यातून आपल्याला नव्या पुढच्या पिढीला सुद्धा एक चांगलं शिक्षण, चांगली घरं, नव्या पिढीला मुलांचं चांगलं संगोपन, शेवटी ह्यातनं ह्या सगळ्या गोष्टी घडतात. अहो आता तुम्ही बोत्रे पाटील हा दर दिलाय ना, निराभिमानी दर दिलाय. इंदापूरची बाजारपेठ बघा कशी चालली आता फक्त बघा, एक वर्षानंतर इंदापूरची बाजारपेठ कोणत्या लेवलला जाते बघा तुम्हाला सांगतो. त्याचं कारण असं आहे, शेवटी आर्थिक परिवर्तन या सगळ्या बाबतीमध्ये आपल्याला करावं लागेल. आणि म्हणून ऊसाचं क्षेत्र वाढवा. ऊसतोडीचा प्रोग्राम जरी थोडा विलंब झाला तरी संयम बाळगा, कोणाचा ऊस राहणार नाही असं काय नाही की तुम्हाला 6 महिने थांबायचंय, 8-15 दिवस मागे पुढे होईल, एवढंच होईल, ह्याच्यापेक्षा जास्त काय होणार नाही. रोज जर 15,000 टन ऊस तुटत असेल तर किती एकर क्षेत्र रोज कमी होणार आहे ह्याचा हिशोब करा तुम्ही. त्यामुळं दुसऱ्या कुठल्या कारखान्याला ऊस जाऊन देऊ नका, नाहीतर मग आता ती लवकर नेते म्हणून मी तिकडे चाललो असं करू नका. थोडासा संयम बाळगा, नाही तर मग आपलं गाळप जर कमी झालं तर उत्पादन खर्च आपला वाढेल, बाकीचे खर्च आपले वाढतील आणि पुन्हा पुढच्या वर्षी कारखाने चालू करायला आर्थिक अडचणी येतील. हे साधं चक्र असतं, हे थोडंसं बारकाईने आपण बघा. एआयचा वापर आपल्याला करावा लागेल मित्रांनो. अजून आपल्याला आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं खरंच काय अजून तुम्हाला महत्व कळलं. माझं म्हणणं असं आहे, आपल्या कार्यक्षेत्रामध्ये 40,000 एकर क्षेत्र ऊसाखाली आहे. आमच्या ह्या कार्यक्षेत्रामध्ये 40,000, एक साल तर आपल्याकडे 44,000 एकराची नोंद होती.
की या कारखान्यास 3350 प्रमाणे जाहीर केलेल्या कारखान्याचे अध्यक्ष माननीय पाटील साहेब व बोत्रे पाटील साहेब यांनी संचालक मंडळाचे मी सर्वप्रथम नीरा भीमा कारखान्याचे चेअरमन म्हणून सर्वांचे अभिनंदन करते. नीरा भीमा कारखान्याच्या चालू रोपयुम गळीत हंगामामध्ये ऊस उत्पादक उचल रक्कम 3101 रुपयाप्रमाणे दिली गेली आहे. ती रक्कम सभासदांच्या खात्यामध्ये जमाही झाली आहे. नीरा भीमा कारखान्याच्या चालू 25 व कर्मयोगी शंकरराव पाटील कारखान्याच्या चालू 36वा गळीत हंगाम सध्या उत्कृष्टपणे चालू आहे. इंदापूर तालुक्यामध्ये या दोन्ही कारखान्याने गेली 25 व 36 वर्ष शेतकऱ्यांसाठी काम करीत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या कुटुंबामध्ये आर्थिक सुबत्ता आल्याचे चांगले चित्र आपणास सर्वांना दिसत आहे. शेतकऱ्यांचे हित हेच सर्वस्व हित हे पाटील साहेबांच्या सर्व संस्था चालवण्यामागचा हे ध्येय आहे. नीरा भीमा कारखान्याचे 7 लाख टन गाळप व कर्मयोगी सहकारी साखर कारखान्याचे 12 लाख गाळप हे होण्याचे उद्दिष्ट आहे. मला बोत्रे साहेबांना एवढं सांगायचंय की आपल्या माध्यमातून एवढा जिल्ह्यामध्ये इतका उत्कृष्ट दर आपण जाहीर केला, त्याबद्दल मी सर्वप्रथम तुमचं रेखाताईंचं अभिनंदन करते. आणि माझे सासरे मोठे भाऊ यांना कारखान्याबद्दल इतकं इतकं प्रेम होतं की त्यांनी आज हा भाव ऐकला आणि त्यांना इतका आनंद होत असेल की त्यांना असा अभिमान वाटत असेल की माझ्या पुतण्याने की योग्य माणसाच्या हातामध्ये कारखाना देऊन शेतकऱ्यांचं, सभासदांचं मोठं मोठं काम त्यांनी केलं आहे. आणि मला अभिमान आहे मोठ्या भाऊंचा की त्यांचं स्वप्न आज 3350 भाव देऊन बोत्रे साहेबांनी त्यांचं स्वप्न आज पूर्ण केलं आहे. मला पाटील साहेबांचा जो त्रास ह्या 36 वर्ष, 35 वर्ष, आज माझ्या काल माझ्यावर लग्नाला पण 35 वर्ष झाले, 35 वर्ष झाले मी हा कारखान्याचा त्रास रोज पाहते की इतका शेतकऱ्यांसाठी झटणारा माणूस आणि घरामध्ये कुठल्याही प्रकारचं त्यांचं म्हणजे संसारी लक्ष नाही दिलं तरी चालेल, ठीक आहे, आम्ही त्यांच्या पाठीशी उभं आहे, पण जो शेतकऱ्यांसाठी आणि सभासदांसाठी जे त्यांनी आयुष्य त्यांच्या पणाला लावलं, त्यांचा भाव असेल, त्यांच्या प्रापंचिक गोष्टी असतील, आमच्या घरामध्ये रोजची रोज हा विषय कधी झाल्याशिवाय राहत नाही. मला आठवतंय की दिवाळीमध्ये मागच्या 1-2 वर्षामध्ये की सभासदांचं, शेतकऱ्यांचं 100 कोटीचं पेमेंट राहिलं होतं, पण साहेबांनी NCDCमधनं आम्ही साहेबांच्या माध्यमातून आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचे मी या माध्यमातून आभार मानते की त्यांनी त्यावेळेस 150 कोटी रुपये NCDCमधनं देऊन त्यावेळेस एका ह्याच्यामध्ये साहेबांनी 100 कोटी रुपये शेतकऱ्यांचे दिले. साहेबांनी खूप प्रकारे ह्या प्रयत्न केला, पण राजकीय सहकारामध्ये किंवा ह्याच्यामध्ये राजकारण आणू नये असं साहेबांना नेहमी वाटतं, पण राजकारण आणलं जातं. बँकेच्या माध्यमातून हा पैसा आपल्याला दिला जात नाही, बँकांमुळे ह्या अडचणी निर्माण होतात, पण ह्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोचतात, नाही पोचत असं नाही, पण ह्या गोष्टी तुम्ही पण लक्षात घेतल्या पाहिजेत. आम्हालाही वाटतं ना, कारखान्याचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ तुम्ही निवडून दिले, पण ह्याच्या मागच्या ज्या गोष्टी असतात, ह्याच्या मागचा जो त्रास असतो हा पण तुम्ही समजला पाहिजे. जो कारखाना, भाऊ नेहमी सांगायचे, जो कारखान्याचा त्रास होतो, त्रास होतो, त्रासाचं हेच कारण होतं, पण बोत्रे साहेबांच्या माध्यमातून ह्या कारखान्याचा त्रास पूर्णपणे कमी झाला आहे आणि जिल्ह्यामध्ये त्यांनी एक नंबरचा 3350 हा भाव देऊन खूप मोठं काम इंदापूर तालुक्यामध्ये केले. आणि मला एवढं.
आज कर्मयोगी शंकरराव बाजीराव पाटील सहकारी साखर कारखाना सहयोग ओंकार साखर कारखाना प्रायव्हेट लिमिटेड यांचा यांचा 3350 रुपये बाजार डिक्लेअर केल्याबद्दल माननीय या राज्याचे सहकार आणि संसदीय कार्यमंत्री आणि आत्ता राष्ट्रीय साखर संघाचे अध्यक्ष माननीय हर्षवर्धनजी पाटील साहेब, भाग्यश्री हर्षवर्धनजी पाटील साहेब, निरा भीमा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन भैया आणि व्यासपीठावरील सर्व निरा भीमाचे संचालक, कर्मयोगीचे संचालक आणि पत्रकार बंधू, आलेले सर्व सभासद, शेतकरी आणि HNT तोडणी वाहतूकदार, तुम्ही या मी आणि माझ्या मिसेसला बोलवलं, आमचा सत्कार केला, त्याबद्दल ओंकार परिवारातर्फे मी सर्वांचं अभिनंदन करतो आणि आभार मानतो. राजकीय भाषेत मी सांगितलं तसं मला करता येत नाही, पण काही घडामोडी, काही गोष्टी सांगणं गरजेचं आहे. बाजार का दिला, कसा दिला, कोणी दिला हे पण सांगणं गरजेचं आहे. हे सहयोग करण्यासाठी हे सहयोगी तत्व हे काय आहे अजून कुणालाच माहिती नाही. त्यासाठी हर्षवर्धन पाटलांनी 2-3 महिने अभ्यास करून त्यांचे CA, आमचे CA अशा जवळजवळ 3 महिने परिश्रम केल्यानंतर ते कधी देवेंद्रजीला भेटले, त्यांना कधी सांगितलं, तर नंतर मला काय निरोप आला हे का आता ह्या सगळ्यांना सांगायची गरज नाही, पण ते पण भाषणात सांगतील. म्हणजे पक्ष कोणता आहे काय हा माझा विषय नाही साहेब, पण मला जे अनुभव आला ते मी सांगणार आहे. <laughs> मी त्यांना म्हणलं मला नको कारखाना साहेब, एक वेळ डोक्याला ताप माझ्या. <laughs> कारण की राजकीय खूप डेंजर लोक असतात साहेब. एक कधी एकत्र येते आणि आम्हाला कधी हे करते. <laughs> म्हणलं साहेब मला नको या राजकीय, कारण की हा कारखाना सगळ्यांच्या डोळ्यावर आहे. हा सगळा कारखाना म्हणजे भाऊंनी जे उभा केला हा कारखाना चांगला चालावा हे हर्षवर्धन पाटलांची किंवा त्यांच्या कुटुंबियाची जी तळतळ आहे हे मी जवळून पाहिलेले आहे. त्यांचे त्याविषयी परिश्रम मी घेतला, म्हणजे घेण्यासाठी फार गोष्टी असतात साहेब. ही कारखाना चालवणं हा ठीक आहे, पण हा उभा केला, डिस्लरी उभा केली, 10,000चा कारखाना आहे, कोजन आहे, एवढी सर्व मालमत्ता उभा करणं आणि हे चालवणं इतके वर्ष ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. त्याबद्दल मी भाऊंचं आणि हर्षवर्धन पाटील परिवाराचं परत एकदा सभासदांचा आभार मानतो. राहिला बाजारचा विषय, तर बाजार 100% आपण सांगितल्याप्रमाणे जिल्ह्यात 1 नंबर दिला आहे. पण सभासदांना माझी विनंती आहे, मी बाजार दिला तरी लोकांनी सभासदांनी चांगल्या प्रतीचा ऊस आपल्या कारखान्याला 100% घातला पाहिजे आणि जास्तीत जास्त क्रशिंग झालं पाहिजे. नाहीतर तुम्ही काय म्हणणार की आता माझा ऊस जात नाही, ह्याची टोळी नाही आली, त्याची नाही आली, दुसऱ्याला देतो, ह्याला देतो. तर तसं केलं तर पुढच्या वर्षी परत आपल्याला अडचण येणार आहे. कारण की ऊस जास्तीत जास्त ऊस आला तरच आपल्याला आज जसं आपण म्हणजे जिल्ह्यामध्ये बाजार दिला, तसंच हर्षवर्धन पाटलांचं ताईंचं स्वप्न आहे की आपण राज्यामध्ये हा कारखाना कसा 1 नंबर होईल किंवा राज्यामध्ये हेडलाईन आली पाहिजे की हा कर्मयोगी शंकरराव बाजीराव पाटील यांचा राज्यामध्ये उच्चांकी दर. पण हे करण्यासाठी तुम्ही सभासदांनी सर्वांनी निरा भीमा आणि कर्मयोगी या दोन्ही कारखान्याला 100% ऊस घातला पाहिजे. एक वर्ष तुम्ही 100% कारखान्याला द्या, कुणाचा बाजारभाव किती पण डिक्लेअर करून मी आज पण तुम्हाला सांगतो की कुणी आपल्या इतका बाजारभाव देऊ शकत नाही, की आमची मॅनेजमेंट कॉस्ट सगळ्यात कमी आहे. आमची टेक्निकल आता ह्या सर्वांनी पाहिलं असेल, इथल्या कर्मचाऱ्यांनी वगैरे, आमच्या थोडंसं कारखानदारी वेगळी आहे. कुणी काय म्हणलं तरी आमची कारखानदारी वेगळी आहे आणि फक्त शेतकऱ्यांसाठी. आम्हाला कुठेही काही इलेक्शन लढायचं नाही, कुठं 10 पैसे खर्च करायचं नाही, आमच्यावर काही खर्च नाही. त्यामुळं 100% आम्ही चांगल्या प्रतीचा बाजार, ऊस जर चांगल्या प्रतीचा आला तर चांगल्यात जास्त बाजार दरवर्षी आपण कर्मयोगीला देऊ शकतो. आणि तुम्ही सभासदांनी ज्या पद्धतीने हर्षवर्धन पाटील आणि आपल्या परिवारावर प्रेम केले किंवा भाऊंवर प्रेम केले, तसंच ह्या कारखान्यावर आमच्यावर जरी प्रेम केलं तरी चालते, पण 100% ह्या कारखान्यावरती प्रेम करावं आणि जास्तीत जास्त ऊस तुमच्यासाठी, म्हणजे हा कारखाना जिवंत राहिला तर तुम्हाला आजूबाजूला लक्षात आलं असेल की काय फरक पडतो. त्यामुळे हा कारखाना 100% चांगल्या पद्धतीने जिवंत राहिला तो पुणे जिल्ह्यात सर्व कारखान्याला बाजार द्यावा लागेल. म्हणजे तुमच्यामुळं इंदापूरमध्ये मुळं सगळ्या जिल्ह्यात तालुक्यात 100% बाजार लोकांना द्यावा लागणार आहे. त्यामुळे तुमच्या सभासदांची जबाबदारी आहे की जास्तीत जास्त ऊस, दुसरं काही नको, जास्तीत जास्त ऊस तुम्ही द्या, बाजारवर आम्ही देणार आहे, वेळेवर पेमेंट देणार आहे, कसलीही शंका कोणाच्या मनात आणू नका. आणि आम्ही इथून घेऊन काहीच जाणार नाही. आता 3 महिने आम्ही इथं आहे, तुम्ही पाहिलं असेल, आम्ही फक्त येतोय, पाहतोय, आम्ही जातोय, आमचा काही इथं रोल नाही काही, फक्त चालवणे, तुमची देणी पूर्ण करणे, कारखाना पूर्ण नील करून साहेबांच्या ताब्यात देणे आणि सभासदांना जास्तीत जास्त बाजार देणे, एवढंच माझं काम आहे सर. त्यामुळे कुणी कसलं काही सांगू, आता मला बरीच लोकं सांगत होती की तुम्ही त्यांचा कारखाना काय पाटील त्यांना कशाला दिला. <laughs> आता आम्ही दोघं एकत्र असल्यामुळे आम्ही सांगायचं तुम्हाला कोण काय म्हणलं, मला कोण काय म्हणलं, <laughs> म्हणजे अशा सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळं सगळ्यांनी परत एकदा मी ओंकार परिवार आणि ओत्री परिवारातर्फे सर्वांचे आभार मानतो. तुम्ही जो आमचा सत्कार केला आणि यापुढे असेच प्रेम आमच्यावर राहू, जास्तीत जास्त ऊस कर्मयोगीला द्यावं अशी विनंती करतो आणि माझे छोटेसे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.